ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सुभाषचंद्र बोस यांची 127वी जयंती उत्साहात साजरी. येथील सृष्टीवन पर्यावरण संरक्षण संस्थेच्या वतीने आझाद हिंद सेनेचे संस्थापक माननीय सुभाषचंद्र बोस यांच्या 127व्या जयंतीनिमित्त संस्थेच्या कार्यालयात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दत्ता नारायण राणे व वसंत आडमुडे सर यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करून नेताजी यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी राणे व आडमुठे यांनी नेताजींच्या जीवनशैलीबाबत उपस्थितांना माहिती दिली, तर सर्वप्रथम नेताजींची कविता राणे यांनी वाचून दाखवली. शेवटी राष्ट्रगीतानंतर आभार अनवर मोमीन यांनी मानले. कार्यक्रमास ॲड. जयंत बुलुगडे, निशांत फाटक, मंगल जाधव, सौ शीतल राणे, शनेश्वर राणे, दर्शन राणे यांच्यासह सृष्टीवन पर्यावरण संस्थेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.